Amravati जिल्ह्याच्या पांढरी खानपूर येथील प्रवेशद्वाराचा वाद चिघळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नियमबाह्य घेतलेल्या ठरावाद्वारे लावलेला प्रवेशद्वाराचा ठराव रद्द करून अवैधरित्या लावलेले प्रवेशद्वार काढून टाकण्यात यावे. या कारणास्तव गावातील शांतता व सुव्यवस्था भंग झाल्यास त्यास प्रशासन जबाबदार राहील, अशा आशयाचे निवेदन पांढरी खानपूर येथील हजारो नागरिकांनी ग्रामपंचायत सचिवांना देऊन गावातील दोन्ही गटाचे शेकडो महिला व पुरुष प्रवेशद्वाराजवळ ठिय्या मांडून बसले होते. प्रशासनाने घेतलेल्या नरो वा कुंजरो वा भूमिकेमुळे या गावातील वातावरण चिघळण्याचे संकेत दिसून येत आहे. प्रशासन गावात अशांतता निर्माण होऊन एखादा अनुचित प्रकार घडून गाव पेटण्याची वाट तर पाहत नाहीये ना, असा प्रश्न निर्माण झाला आहे. 26 जानेवारी 2024ला ग्रामपंचायत पांढरीने विश्वरत्न DrBabasahebAmbedkar प्रवेशद्वार असे नाव देऊन प्रवेशद्वार उभे करण्याचा ठराव पारित केला होता. यावरून हा वाद पेटला आहे. 20 फेब्रुवारीला गावातील 1300 नागरिकांच्या सह्या असलेले निवेदन ग्रामपंचायत सचिवांना देण्यात आले. गावात शांतता व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी ग्रामपंचायत पांढरी खानपूर सहर्ष स्वागत करीत आहे, अशी कमान लावण्यात यावी असे गावकऱ्यांकडून सुचविण्यात आले. पांढरी गावात सध्या दोन्ही गटातील महिला पुरुष आमने सामने बसले असताना केव्हाही भडका उडू शकतो. अशावेळी मात्र प्रशासन बघायची भूमिका घेत असून तहसीलदार अंजनगाव यांनी साधी भेटही पांढरी येथे न दिल्याने प्रशासनावर नागरिकांचा प्रचंड रोष आहे.
कोणतंच गेट लावायचं नाही आहे, ना हे नाही ना ते नाही. गेट लावल्यानेच गाव ओळखल्या जात नाही. गेट लावलंच पाहिजे हा विषय नाही आहे. गेट लावल्यानेच गाव ओळखल्या जात नाही. त्या गावात लोक किती मनाचे आहेत, किती एकजुटीचे आहेत ते महत्त्वाचं असते आणि ते जूट तुम्ही दाखवत नाही आहे. आज कोणावर कोणती गोष्ट.
त्याचा विषय मेन मुद्दा आहे, ग्रामपंचायत पांढरी खानमपूर इथं प्रवेशद्वार नाव देण्याबाबत ग्रामसभा 26/1/2024ला झालेली आहे. चा ठराव विषयाबाबत असल्याने रद्द करण्यात यावा व लावण्यात आलेले लोखंडी कमान काढून टाकण्यात यावं. ते अनलिगल कमान असल्याने आपल्याला काढून टाकण्यात यावं आणि त्यानं रीतसर परमिशन घेऊन त्यांचं गेट उभं राहावं. आपल्याला बाबासाहेबाच्या नावाला काहीच विरोध नाही आहे कोणाचा, फक्त अनलिगल जे होत आहे ते काढण्यात यावं आणि हे तणावग्रस्त कमी करावं असा अर्ज आज आपण सादर केला आहे.
असा अर्ज आम्ही ग्रामपंचायतला सचिव साहेबांना दिला आणि त्यांना विनंती केली की बा आमच्या अर्जावर ताबडतोब जितक्या लवकर होईल तितक्या लवकर कारवाई करावी, अन्यथा आम्ही इथून उठणार नाही, आम्ही इथेच बसले राहू.
विनंती केली की काहीतरी कारवाई करावी. हां.
ठळक घडामोडींसाठी DESHONNATI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.